परंतु <clears throat> आम्हाला मुंबईला जावं लागल्यामुळे ते करता आलं नव्हतं, म्हणून बोललो तुम्हाला आज बोलूया. पहिल्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि देवदीपावली सुरू झालेली आहे आपल्या ग्रामीण भागातल्या का, तर त्याच्याही शुभेच्छा देतो. बाकी मग तुम्ही सुरुवात करा, तर विचारा. आम्ही असं बोलवलं की तुमचं सगळ्यांचं पहिलं अभिनंदन करायला, आभार मानायला, कारण तुम्ही पत्रकार बांधव, तुमची ही प्रिंट मीडिया या सगळ्यांनीच जे काय सहकार्य तुमचं आम्हाला मिळालं, काही प्रमाणात आमचं मिळालं असेल, तर अशा अनुषंगाने जसं आम्ही मतदार बांधवांचे आभार मानलेत तसं तुमची पण तेवढीच मेहनत होती किंवा जे काय तुमची पण धावपळ होती, त्यामुळे आमचं कर्तव्य बनतं की तुमचं सगळ्यांचं आभार मानणं, आणि म्हणून करता आज तुम्हाला पहिले बोलवलेलं आहे. आज जर आपण पाहिलात तर बरेचशा अशी चर्चा होती की चौथ्या वेळेला महाडचा आमदार होणं कठीण होतं, अशी दबक्या आवाजामध्ये काही ओपन आवाजात, दोन्ही आवाजात चर्चा होती. परंतु ह्या सगळ्याला छेद देण्याचं काम माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीतले काही मंडळी आणि माझे मतदार बांधव, मग युवा सेना, महिला आघाडी, शिवसेना अशा या सगळ्यांनीच जी मेहनत घेतली आणि सगळ्यात जास्त मेहनत आमच्या कुटुंबियांनी घेतली, कारण यावेळेला एवढी मेहनत <clears throat> याच्या तीन निवडणुकीला पण ची नव्हती, परंतु यावेळेला माझी पत्नी असेल, मुलगा असेल, माझी मुलगी असेल, सून असेल, आणि प्रत्येकाने, म्हणजे मी काय गावामध्ये पोचलो नाही त्या ठिकाणी ते लोक सगळीकडं पोचले आणि वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे एवढा मोठा विजय आम्हाला प्राप्त झाला. बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवलेले होते की खासदारकीला लीड कमी मिळाला आहे, पावणे चार हजारचा लीड मिळाला आहे, तर विरोधकांचं गणित आखलं जात होतं की बोलले हे हा लीड आम्ही लिहिले पार करू, आणि त्याच्यामध्ये त्यांना जास्त होप्स आला ते बाबू खानविलकर, कारण त्यांनी जे त्यांना गॅरंटी दिली होती की मी इकडून सात ते आठ हजारचा लीड तुम्हाला घेऊन देतो, म्हणजे आमचा हा चार हजारचा लीड जो होता पावणे चार हजारचा, त्यांनी जर आठ हजारचा लीड तिकडून घेतला असता तर उलटा आमच्यावरती चार हजारचा लीड चढणार होता.
परंतु आम्हाला पूर्ण खात्री होती, कारण आम्ही जे करत आलेलो आत्तापर्यंत कामं, लोकांना सामोरं जाणं, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं, लोकांना मदत सहकार्य करणं, लोकांच्या सुखदुःखात जाणं, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये मी नसलो तर आमची पत्नी असते, पत्नी नसला तर विकास, असे कोण नाही कोणतरी इन्व्हॉल्व होत असतात. आणि त्याच्यामुळे ती आठवण माझ्या मतदार बांधवांनी ठेवली आणि मला पुन्हा एकदा चौथ्यांदा, ते पण चढत्या क्रमांकाने, उतरत्या क्रमांकाने नाही दिलं, चढत्या क्रमांकाने दिलं. तसं माझं टार्गेट होतं पस्तीस आणि चाळीसच्या मध्ये, परंतु काही प्रमाणात काही मतदार मतदान थोडंसं नाही झालं आम्हाला विशिष्ट समाजाचं, आणि म्हणून करता आम्हाला तिथपर्यंत नाही पोचता आलं. अन्यथा माझं टार्गेट बरोबर होतं. आणि ह्या सर्व अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी मदत केले, सहकार्य केले, काही अदृश्य हात पण मदत करत असतात. जसं देवाच्या पेटीमध्ये दान टाकताना कोणाला दाखवायचं नसतं, तसं मतदानाचं आहे. आणि भरत शेटनी कळत न कळत काही लोकांना केलेलं सहकार्य, मदत, त्यामुळे कळत न कळत अदृश्य हाताने आम्हाला मतदानारूपी मदत केलेली आहे. त्यांचे आभार मानणं गरजेचं आहे. बाकी तर आमचा स्वभाव गुण, कारण आम्ही शक्यतो कोणाला तोडून बोलत नाही, तोडत नाही, आम्ही जोडण्याचं काम करतो आणि ते काम आम्हाला आत्ता उपयोगी आलं असं मला वाटतंय. आणि शेवटी सर्व न बरोबर घेऊन जर आपण गेलो तर काय प्राप्त होतं हे आता तुम्ही पाहिलं असाल की या सगळ्या गोष्टीमध्ये आमचे असणारे सर्व पदाधिकारी असतील, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, त्यांनी चांगले महिला आघाडीनी तर मी त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या महिला आघाडी की असं कुठलं गाव नाही की त्या पोचल्या नाहीत, आणि नुसत्या पोचल्या नाहीत, जाऊन त्या महिलांना जमवणं, त्यांच्याशी विचारविनिमय करणं, त्यांना सगळं समजावून सांगणं, त्यांच्या काय अडीअडचणी त्या समजावून घेणं आणि त्या मला येऊन सांगणं. कधी कधी तर रात्री एवढा उशीर व्हायचा त्या महिलांना की बारा बारा वाजेपर्यंत. चुकीचं काय त्याच्यात?
चुकीचं काय आहे? त्याच्यामुळे जो उठावच करताना आम्ही रायगडमधून जो पहिला साहेबांबरोबर केला त्यामध्ये आम्ही तिघांनी अग्रेसिव्ह होतो आणि त्याच्यामुळे मागणी केलेली आहे की बाबा हे पालकमंत्रीपद आपल्याकडं शिवसेनेकडे यावं. आत्ताच नाही सांगू शकत, त्या एकतर तिकडून जे काय आत्ता मुंबईला चाललेले आहेत आम्ही गेलो तर विचारू, कारण ते शेवटी आम्हाला पण विश्वासात घेतीलच ना. जर काय निर्णय घ्यायचा झाला तर आम्हाला निर्णय घेतील, पण तसा काही वेगळा निर्णय होणार नाही, घेणार नाहीत हे आम्हालाही खात्री आहे. तसे आमचे पण त्याच्यात आहेत ना, आमचे पण काय त्यांच्याकडे दिलेले आहेत, त्यांच्याकडे आमच्या घेतलेले आहेत. चालतंय आता.
आमदार साहेब तेवीस तारखेला या महाड
प्रत्येकाला आमदाराला आपल्या पक्षाची बांधिलकी आहे, ज्या पक्षातनं निवडून आलेत का तो तो बांधिलकी राहिली हा पक्ष.
आमदार साहेब साहेब तेवीस तारखेला महाड मतदारसंघामध्ये फटाक्यांचा जल्लोष पाहायला मिळाला, तसंच पाच तारखेला पाहायला मिळाला.
तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा असतील तर पाहायला मिळेल असं मला वाटतं, कारण शेवटी लोकांच्या इच्छेखातर पण काही गोष्टी चालतात आणि त्याप्रमाणे होईल असं मलाही वाटतंय. सगळ्यात एक नंबर हॉस्पिटलची व्यवस्था, दोन्ही जे हॉस्पिटल मंजूर झालेली आहेत ती दोन्ही लवकरात लवकर बांधकाम करून पूर्ण करून ती चालू होऊन गोरगरिबांना चांगलं आरोग्याची व्यवस्था कशी देता येईल हा माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण काही मंडळींना जे मुंबईला, ठाण्याला, पुण्याला, गुजरातला जावं लागतं, इथंच झालं तर तेवढाच आशीर्वाद मिळेल म्हणून आमचा प्रयत्न आहे. त्यातल्या आता एकाची वर्क ऑर्डर झाली, दुसरं वर्क ऑर्डरच्या प्रतीक्षेत आहे आणि ते आम्ही करू.
जनसंपर्क त्यामध्ये सुद्धा विरोधी उमेदवार तुमच्याकडे स्नॅन करतात, त्यांना ब्याण्णव हजार म्हणजे एक्क्याण्णव प्लस मतं पडतात. याकडे तुम्ही कसं बघताय?
जर या वेळेला पाहिलं आपण, म्हणणं आपलं एकदम रास्त आणि योग्य आहे. त्यामध्ये मतदारांचा टक्का वाढला, नवीन मतदारांची नोंद पण बऱ्यापैकी झाली आणि आम्ही सगळेच जण आपापले मतदार बाहेर काढण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याच्यामुळे त्यांनाही मतदान चांगल्या प्रकारे झालं. आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की जर आम्ही पस्तीस हजाराच्या जवळपास गेलो असतो तर त्यांना ऐंशी हजार मिळाले असते, पण ते पुढं आल्यामुळे त्यांना तेवढे मिळाले. आम्हाला अजून सात आठ दहा हजार मतं मिळणं अपेक्षित होतं. आम्ही काम केलं त्या हिशोबाने, पण मी मगाशी सांगितलं काही विशिष्ट समाजाचं जे मतदान आम्हाला अपेक्षित होतं तेवढं नाही झालं, म्हणून करता त्यांना चांगलं मतदान झालेलं आहे आणि त्याच्यापेक्षा आम्हाला चांगलं, कारण आम्हाला मागच्या वेळेला एक लाख एक हजार मतदान झालं होतं, ह्या वेळेला एक लाख सतरा हजारच्या पुढं झालेलं मतदान आहे. म्हणजे आमचं पण तेवढंच वाढलेलं आहे की आमचं कमी झालं आणि त्यांचं वाढलं अशातला भाग नाही.
तो रायगडला पर्यटन
काय करावं, आयडिया काय?
आत्ता दोन योजना आपण मंजूर केलेल्या आहेत. त्यातली एक घेऱ्याच्या योजनेचं काम चालू आहे, एक दुसरं पाचाडला जे आता तिकडची तीन गावं आहेत, परब आवाड, सुर्वे आवाड आणि कुले आवाड, ह्या तिन्ही गावांना मी डायरेक्ट तलाव एक मोठं बांधून त्यातनं ग्रॅव्हिटीने पाणी त्यांना तिथं दिलेलं आहे. त्या तीन गावाचा प्रश्न मिटलेला आहे. दुसरं एक मोठं तलावाचं काम आत्ता आम्ही घेतो हातामध्ये ते, आणि एक योजना त्याच्यामधनं मग पाचाड नाका ते सगळा तो तिथला तो परिसर त्यांना आम्ही ते पाण्याची व्यवस्था करून देतोय, म्हणजे पाण्याची सुविधा भेटणार नाही. आणि मग हा हिरकणीवाडी, रायगडवाडी त्या सगळ्या ह्याला ती आमची एक पाच कोटीची योजनेचं काम झालं. तर माझ्या व्यतिरिक्त दुसरा कोणी मारू नये म्हणून मी ते थांबलो होतो, पण आता आपल्या अपेक्षा असली तर ती पूर्ण करू आपण, कारण ती आपली अपेक्षा आहे, करतोय आम्ही, करतोय ते.
आमदार साहेब, संपूर्ण प्रचार प्रक्रियेमध्ये अनेक मुद्दे गाजले, मात्र यामध्ये आणखी एक मुद्दा गाजला तो म्हणजे तरुणांच्या रोजगारासंदर्भात. आपण चांगल्या पद्धतीने एम I D C परिसरामध्ये काम रोजगार उपलब्ध करून दिला, मात्र थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टची जे सिस्टम आहे याच्यावरती आपल्यावरती प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात आली.
आम्ही तोही विचार या इलेक्शनमध्ये केलेला आहे. थर्ड पार्टी रद्द करून जास्तीत जास्त कंपनीच्या रोलवर कसे कामगार घेता येतील त्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि मी त्या दिवशी पण सांगितलं भर सभेमध्ये त्याच्यामध्ये की आत्ता जास्तीत जास्त मुलांना जे कामाला आपण परमनंट केलेले आहेत, अजूनही चार ते पाच कंपनीमध्ये आता माझी बोलणी चालू आहे. निवडणुकीमध्येच करायचे होते, परंतु माझ्या या गडबडीमध्ये राहून गेलेत. पण आता मी एक पंधरा एक दिवसामध्ये एक पाच ते सहा कंपनीमध्ये जवळजवळ शंभर दीडशे मुलांना आम्ही परमनंट करतोय आणि ते मी तुम्हाला त्याची लिस्ट देईल परमनंट केल्यानंतर त्यांच्या सगळ्याच. तसं आता
तेवढं सीट मिळतील असा अंदाज पण नव्हता. त्यानंतर त्यांची पॉवर वाढलेली दिसते. आपली बार्गेनिंग पॉवर कमी झाली असं याकडे कसं बघतो?
त्यांची वाढली ना, आमची कमी नाही झाली, आमची पण वाढली ना, आमची पण वाढली ना.
त्यांची जास्त झाल्यामुळे तुमची
आता आम्ही साठकडे गेलेलो आहोत, सत्तावन्न तर आमचे सरळ क्लिअर कट निवडून आलेले आहेत आणि तीन अपक्षांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यामध्ये क्लिअर कट आहे.
आज नसते अजितदादा महायुतीत नसते तर बार्गेनिंग
हां, तरी काय प्रश्न नव्हता, परंतु काही राजकारण आहे, समीकरण असतात, ती काय जुळवाजुळव करावी लागतात, त्याप्रमाणे त्यांनी केली. तर आमचं काय म्हणणं नाही. आता आम्ही आलोय बरोबर तर मग आता बरोबर व्यवस्थित चालावं असं आमचं
गुलाबराव पाटील असे म्हटले की अजितदादा आमच्यात नसते तर नव्वद ते शंभर जागा आमच्या राज्यात आल्या असत्या. आणि अमोल मिटकरी त्याला आता उत्तर असं देत आहेत की अजितदादा जर शिंदे गटात किंवा युतीत नसते तर आज शिंदे गटाची काय अवस्था झाली असती हे महाराष्ट्राला माहिती.
नको, त्याच्यावर न बोलणं बरं आहे, कारण आम्ही पण काही गोष्टी भोगलेल्या आहेत. आत्ताच आम्ही त्याचं चर्चा नाही करत. योग्य वेळ येईल तेव्हा मग आम्ही ती चर्चा करू. काय कोणाचा किती फायदा झाला ना आम्ही कोणाचा करून दिलाय ते आम्ही योग्य वेळेला सांगू, आज आम्ही सांगत नाही.
आनंदीचे दोन पिक्चर मध्ये कॅरेक्टर त्याच्यामध्ये आहे.